भारत सुपर पॉवर भारत बनण्याच्या दृष्टीने आपण वाटचाल करतोय, त्या प्रवासामध्ये सुपर पॉवर Maharashtra कसा होऊ शकतो हे विजन ज्या नेत्याकडे आहे त्या नेत्याचं नाव Devendra Fadnavis आहे. कधीतरी आपण मोठ्या पदावर गेलो म्हणून ते आपल्यामध्ये जर का तो आविर्भाव तयार झाला, तो गर्व तयार झाला, तर गर्वाचं घर हे जास्त दिवस टिकत नसतं, ते एक दिवस खालीच येतं.
भाजपचे आमदार विक्रांत पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे आपलं. विधिमंडळ राजकारणाचा पहिलाच अनुभव आहे, आमदार म्हणून पहिल्यांदाच अधिवेशनात पाऊल ठेवत आहे. कसं बघताय सगळीकडे?
खरं तर हे सगळं स्वप्नवत आहे. म्हणजे माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता जो वयाच्या 16व्या वर्षी राजकारणाला सुरुवात करतो, सामाजिक क्षेत्रातून राजकारणाकडे येतो आणि 22 वर्षाच्या संघर्षानंतर विधान भवनामध्ये त्या ठिकाणी अधिकृतपणे सदस्य म्हणून येता येतं. यापूर्वी सुद्धा विधान भवनात काही भेटींसाठी येण्याचा योग आला, पण अधिकृत सदस्य म्हणून या ठिकाणी येणं खरं तर हे भाग्य म्हटलं पाहिजे. आणि पूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समोर खरं तर नतमस्तक होऊन अभिवादन केलं पाहिजे, कारण त्यांनी जे पवित्र संविधान या देशाला दिलं त्यामुळे माझ्यासारखा सामान्य परिवारातला कार्यकर्ता आज या सभागृहाचा सदस्य होऊ शकला. मला वाटतं की हे खूप भाग्याची ही गोष्ट आहे. आणि जे काही संघर्षाचं वातावरण आजपर्यंत आम्ही अनुभवलं, रस्त्यावरचा संघर्ष आम्ही नेहमीच केला, युवा युवतींचे प्रश्न आम्ही नेहमीच मांडले, जनतेच्या भल्यासाठी त्यांचा अन्याय दूर करण्यासाठी आम्ही रस्त्यावरची लढाई लढलो. त्यामुळे तो आवाज आता सभागृहात मांडण्याची ही संधी या निमित्तानं मिळते. मला वाटतं हे भाग्य आहे. ताकदीनं आम्ही काम करू आणि जनतेचा आवाज त्या ठिकाणी मांडण्याचं काम करू.
आमदारकीच्या निमित्ताने मोठी संधी तुम्हाला मिळालेली आहे. अशा वेळी सर्वसामान्यांच्या प्रश्नाला तुमच्या माध्यमातून कशा प्रकारे न्याय दिला जाणार?
सर्वसामान्यांचे प्रश्न गेले 22 वर्ष मी अनुभवतोय, कारण जमिनीवर मातीत काम करणारे मी कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे त्यांच्या प्रश्नांना घेऊन रस्त्यावरची लढाई नेहमीच आम्ही लढलेलो आहे. आणि त्यामुळे सरकार आलं की जनता आणि सरकार यामधलं दुवा होणं, ब्रिजचं काम करणं, सेतूचं काम करणं आणि सरकार नसेल त्यावेळेला सरकारकडनं त्यांचं काम करून घेण्यासाठी संघर्ष करणं, ही भूमिका नेहमीच त्या ठिकाणी मांडण्याचं भाग्य मला लाभलेलं आहे. आणि त्यामुळे आता विधान परिषदेमध्ये आमदार म्हणून काम करत असताना जनतेचा तो आवाज सभागृहात मांडणं, त्या ठिकाणी त्या विषयाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणं, हे सगळं संविधानाची जी काही आयुध आहेत, सभागृहातले जी काही आयुध आहेत ती वापरून करण्याचा माझ्यासारखा एक कार्यकर्ता नक्की प्रयत्न करेल.
तुमचे नेते Devendra Fadnavis मुख्यमंत्री पदावर विराजमान झालेले आहेत. तुमचा त्यांचा दीर्घकाळ सहवास तुम्हाला त्यांचा लाभलेला आहे. अशा वेळी मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा असतील?
खरं तर आदरणीय Devendra Fadnavis साहेब ही Maharashtra ला मिळालेली एक देण आहे असं मला त्या ठिकाणी सांगावंसं वाटतं. 14 ते 19चा त्यांचा जर का मुख्यमंत्री पदाचा कालावधी आपण बघितला तर विजनरी नेतृत्व काय असतं, दूरदृष्टी ठेवून काम करणं आणि जर का भारत सुपर पॉवर भारत बनण्याच्या दृष्टीने आपण वाटचाल करतोय, त्या प्रवासामध्ये सुपर पॉवर Maharashtra कसा होऊ शकतो हे विजन ज्या नेत्याकडे आहे त्या नेत्याचं नाव Devendra Fadnavis आहे. आणि त्यामुळे मधला काळ जो संघर्षाचा गेला, विरोधकांनी कुठल्या पातळीला जाऊन राजकारण केलं हे बघितलं आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलाही विषय सुरू कुठेही झाला तरी चालेल, पण तो संपला मात्र Devendra Fadnavis साहेबांवर पाहिजे, ही जी काही भूमिका त्यांनी ठेवली होती, मला वाटतं तो काळ खूप अवघड काळ होता, पण त्यात सुद्धा पेशन्स काय असतात ते कसे ठेवले पाहिजेत हे पण आम्ही आदरणीय फडणवीस साहेबांकडनं बघितलं. आणि त्यामुळे मला वाटतं श्रद्धा आणि सबुरी या दोन गोष्टींवरती विश्वास ठेवून ते चालले. आणि त्यामुळे आज ज्या वेळेला आमचे लाडके देवाभाऊ मुख्यमंत्री होतात तेव्हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तर प्रचंड आनंद होतोच, पण Maharashtra तल्या लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब जनता यांना आनंद होतो, कारण त्यांचं भलं ज्याला समजतं, त्यांच्या उन्नतीसाठी जी व्यक्ती काम करू शकते ते Devendra Fadnavis आज पुन्हा मुख्यमंत्री झालेले आहेत. त्यामुळे Maharashtra मध्ये आनंदाचं वातावरण आहे.
उद्धव ठाकरेंनी प्रचारादरम्यान Devendra Fadnavis एक आव्हान दिलं होतं की एकतर तू राहशील किंवा मी राहील. तेच उद्धव ठाकरे काल Devendra Fadnavis आंची भेट घेऊन गेलेले आहेत. त्या बदलत्या भूमिकेकडे कसं बघताय?
म्हणजे मला खरं तर आश्चर्य वाटतं की इतक्या पद्धतीनं माणूस कसा बदलू शकतो. म्हणजे ज्या उद्धव ठाकरेजींना फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना नेहमी मदत केली गेली, त्यांच्या मंत्र्यांना मदत केली गेली, त्यांच्या संघटनेला ताकद देण्यासाठी फडणवीस साहेबांनी सुद्धा काम केलं, पण तेच उद्धव ठाकरे त्या ठिकाणी 2019ला कसे वागले हे आपण बघितलं आणि त्या ठिकाणी विश्वासघात त्यांनी कसा केला हे बघितलं. त्यानंतर त्यांच्या भाषेची घसरलेली पातळी आपण बघितली, एकेरी उल्लेख बघितले, शिवराळ भाषा बघितली आणि त्यानंतर एकतर तू राहशील किंवा मी राहीन ही त्या ठिकाणी छाती फुगवून केलेली वल्गना सुद्धा बघितली. आणि जेव्हा जनतेने न्यायालयामध्ये जेव्हा निर्णय दिला आणि जेव्हा हे गर्वाचं घर खाली केलं, त्यानंतर आता पुन्हा त्यांची झालेली ही अवस्थाही बघितली. मला वाटतं की राजकारणात कुठंतरी आपण कधीतरी आपण मोठ्या पदावर गेलो म्हणून ते आपल्यामध्ये जर का तो आविर्भाव तयार झाला, तो गर्व तयार झाला, तर गर्वाचं घर हे जास्त दिवस टिकत नसतं, ते एक दिवस खालीच येतं. ही भूमिका आणि भावना या निमित्तानं लक्षात ठेवली पाहिजे आणि उद्धव ठाकरे जे ह्याचं उदाहरण आहे असं मला वाटतं.
अमित शहांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला असा आरोप करून आज विरोधी पक्षांनी सभात्याग केलेला आहे. विरोधकांच्या आरोपांकडे कसं बघताय?
नाही, विरोधकांनी खरं तर या विषयाकडे व्यवस्थित बघितलं पाहिजे की अमित भाईंनी जर असं म्हटलं असेल की विरोधक संविधानाच्या विषयाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयाचा फक्त राजकारणासाठी वापर करतात, तर मला वाटतं त्यात चुकीचं काय आहे. आपण बघितलं की जे राहुल गांधी त्या ठिकाणी संविधान हातात घेऊन, कॉन्स्टिट्यूशन हातात घेऊन फिरत होते, लोकसभेची निवडणूक अख्खी ते हातात ते संविधान घेऊन फिरले आणि त्यानंतर आपण बघितलं की त्यातली आतली पानं कोरी होती. अशा प्रकारचं उदाहरण समोर आलं.
त्यांनी ते संविधान किती वाचलंय का, हा प्रश्न त्या निमित्तानं तयार आहे. लोकसभेत जेव्हा चर्चा झाली, अनुरागजी ठाकूर यांनी विचारलं की या कॉन्स्टिट्यूशन तुम्ही घेऊन जे फिरताय त्यामध्ये किती पानं आहेत हे तरी तुम्ही सांगू शकता का? त्याच्यावरचं उत्तर त्यांच्याकडे नव्हतं. त्यामुळे मला वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सगळ्यांसाठी पूजनीय आहेत. त्यांनी दिलेलं संविधान हे सगळ्यांसाठीच पवित्र आहे आणि त्यामुळे त्याचा आपण चांगल्या अर्थानं उपयोग केला पाहिजे. त्याचा राजकारणासाठी उपयोग करणं आणि कुठल्या तरी उगाचच समाजाची दिशाभूल या माध्यमातून करणं हे मात्र चालणार नाही. आणि जे गुमराह करण्याचं वातावरण काँग्रेस आणि मित्रपक्षांनी लोकसभेत केलं, दुर्दैवानं त्या काही अंशी ते त्याच्यामध्ये यशस्वी पण झाले, पण त्या ठिकाणी तो नॅरेटिव्ह ब्रेक करण्यामध्ये आणि वास्तव सगळ्या समाजांपर्यंत पोहोचवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि त्यांना वास्तव समजलं आणि त्यामुळे जनतेने त्यांना आता चपराक सुद्धा दिलेली आहे. त्यामुळे आता जनतेने जेव्हा न्याय केला तेव्हा मला वाटतं विरोधकांच्या या भूमिकेकडे फार बघून काही उपयोग नाही.
धन्यवाद सर, MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते आमदार विक्रांत पाटील. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी सुहास शेलार, MahaMTB, Nagpur.